लोणारमधलं सगळ्यात सुंदर मंदिर दैत्यसुदन मंदिर हे भगवान विष्णूचं मंदिर आहे. भगवान विष्णूंना हे समर्पित मंदिर केलेले आहे. नवव्या शतकातलं हे मंदिर आहे. नवव्या शतकामध्ये उत्तर चालुक्य राजा विजयादित्य, त्याची प पत्नी होती पूर्णादेवी नावाची, तिने हे साऊथ इंडियन आर्किटेक्ट केलेले आहे. जनरली आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळे हेमाडपंथी मंदिर बघायला मिळतात, पण हे मंदिर आहे आपलं जे खजुराहो टेम्पल आहे आणि कोणार्कचं सूर्यमंदिर, ह्या दोन मंदिराचं आर्किटेक्ट आहे हे एकाच मंदिरावरती बघायला मिळतात. याच्यावरती मैत्री शिल्प आहे आणि विविध ज्या आपल्या धार्मिक ज्या कथा आहे, पौराणिक कथा, त्या कथेचे संदर्भ शिल्प पूर्ण मंदिरावरती कोरलेले आहे. आतमध्ये विष्णूची मूर्ती आहे. सध्या जी आपण जी मूर्ती बघतो ही मंदिराची बदललेली मूर्ती आहे. आपल्याकडे जे परकीय आक्रमण झाले त्या परकीय आक्रमणामध्ये ह्या मंदिरावरती अटॅक झालेला, त्यावेळेस मंदिर हे तोडणं सुरू झालं होतं. याचं आणखी नुकसान होऊ नये त्याच्या लोकांनी काय केलं, तर गर्भगृहातली मूर्ती झा काढून घेतली आणि हे मंदिर पूर्ण मातीच्या ढिगाऱ्यामध्ये लपवून टाकलं होतं. याचं अठराशे सत्तेचाळीसमध्ये उत्खनन केलं. एक स्वामी सच्चिदानंद होते, <clears throat> त्यांनी लोकांच्या मदतीने या मंदिराचं उत्खनन केलं. जेव्हा हे मंदिराचं उत्खनन झालं तर वरचे छत वगैरे हे पडलेलं होतं आणि गाभाऱ्यामध्ये मूर्ती नव्हती. आता मंदिर सापडलं म्हणजे त्या मंदिरामध्ये मूर्तीची प्र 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 मूर्ती प्रतिष्ठापना करावं लागते, नाही तर त्या गावाला वास्तुदोष असतो. म्हणजे आपले जे नागपूरचे राजा होते भोसले, <clears throat> त्यांनी या मंदिरामध्ये मंदिराला मूर्ती भेट दिली आहे. सध्याची खाली खूप सुंदर अशी मूर्ती आहे. सध्या सध्या जी आपली अयोध्येची रामलला मूर्ती आहे त्या पद्धतीची सेम मूर्ती आपल्या लोणारची दैत्यसुदनाची मूर्ती आहे. छोट्या बालरूपामध्ये मूर्ती आहे. खाली लवणासूर राक्षस झोपलेला आहे, विष्णू त्याचा वध करतोय म्हणून उभी मूर्ती आहे आणि साईडला लक्ष्मी माता आहे.